नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. आणि आज सकाळी सकाळी मी केलेला आहे व्लॉगला सुरुवात. तर आता वाजलेले आहेत दहा आणि आज आता आमचा प्लॅन आहे शेतात जाण्याचा. तर ज्योती आणि मी चाललेलो आहोत शेतात. तर शेतात जाण्यासाठी आता घेतलेलं आहे खुरपं. तर खुरपं कशासाठी घेतलं आहे, तर इथं आहे फणसाचं रोप. तर फणसाचं रोप आहे माझ्याकडं. तर हे स्वातीने मला दिलेलं आहे. तर तिने फणसाच्या बिया बऱ्याच लावलेल्या होत्या अशा या पिशव्यामध्ये. तर छान असे रोपं आलेले आहेत आणि तिने बना बऱ्याच जणांना हे फणसाचे रोपं दिले, तर मला पण दिलं एक रोप. तर हे रोप आता लावण्यासाठी आपण शेतात जाणार आहोत. तर आता ज्योतीलाही घेऊन जाणार आहे शेतात. आणि आषाढ संपत आलेला आहे. तर अजून लक्ष्मीला नैवेद्य करायचे राहिलेत, कारण आपलं काम सुरू होतं त्यामुळं हळूहळू हळूहळू चाललेलं आहे सर्व. तर अजूनही दोन तीन दिवसाचं काम शिल्लक राहिलेलं आहे. तर त्यामुळं आषाढातले जे नैवेद्य असतात लक्ष्मीचे ते आमचे करायचेच राहून गेले. तर आता उद्या मंगळवार आहे, तर उद्या आम्ही करणार आहोत नैवेद्य. त्यासाठी आपल्याला लागते घासाची भाजी. तर खेडेगावामध्ये अजूनही घासाच्या भाजीचा नैवेद्य लक्ष्मी आईला दाखवत असतात. तर आम्हीही आता शेतातून काकूच्या तिथून घासाची भाजी घेणार आहोत आणि हे रोप पण फणसाचं लावणार आहोत. आणि शेतीमध्ये पण चक्कर मारायला जाणार आहोत, कारण आता बरेच दिवस झाले आपली कपाशी कशी आहे कशी नाही, कारण आता बरेच दिवस चार पाच दिवसापासून सारखं इकडं तिकडं फिरणं झालंय. वर्षश्राद्धाला, लग्नाला इकडं तिकडं सारखं चालूच आहे. आणि ऋग्वेद ऋषांग गेलेले आहे शाळेत. तर चला आता आम्ही जरासं चक्कर मारून येतो आणि तुम्हालाही घेऊन जातो आमच्याबरोबर. तर आता ज्योती पण झालेली आहे रेडी. तर हे बघा मस्त वांगे लागलेत आपल्या वांग्याला, चार पाच वांगे होते. आणि कारल्याचं कारलं कालच केलं होतं, तर खूप छान गोड असं कारलं झालं होतं. आणि आता परत पुन्हा कळ्या लागायला लागल्यात कारल्याला. तर मैत्रिणींनो, हे लाजाळूचं झाड आहे आणि या लाजाळूच्या झाडावर सुद्धा मी एक व्हिडिओ केलेला आहे. तर याचे काय काय फायदे आहेत, लहान मुलांच्या पोटात जंत होतात त्यासाठी डेली रुटीन जे असतं शेतातलं घरचं, तर ते व्हिडिओ मी टाकत आहे. आणि आता आषाढातल्या कापण्याही मी टाकणार आहे, पण आता तो व्हिडिओ मी उद्या टाकन. तर आज चाललेलो आहोत शेतात. तर आज आता आपण आज बघूया आंबे कसे रोपलेत आणि लावूया फणसाचं झाड. तर आता ज्योतीचं पण आवरलंय, कुलूप लावते ज्योती. तर चला आज शेतात. झिमझिम पाऊस चालू आहे ना, त्यामुळं कपाशी लई भारी आले यंदा.
तयार करायला पण पाहिजे तशी.
हे बघ,
हम्म.
घेऊन टाक एक मग.
घ्यायची ना.
मी जास्त नाही वापरीत अरे, आता कधी कधी रानात आलं ना तरच वापरते मग, असं थोडंसं मस्त येतं जरा व्हिडिओ.
हा. हम्म.
<laughs>
किती?
लांबून येतं असं लांबचं.
हम्म. मी बसली बॅटरी.
आंब्याचे झाडं रोपले का नाही काय माहिती आपले.
उलट रोखले असते ना, रोजच चालू आहे रिमझिम रिमझिम.
हा, झाडं लावल्यापासून तर रोजच पाऊस आहे. बदक काय इथं काय ठेवलंय काय नाही बाई, काय ठेवलं इथं? अहो घरी रोप तयार केलंय. हा,
मला दिले का रोपात?
हे पिशव्या लवकर फाटत नाही.
होय,
मी नाही केलेले.
अरुणा केले होय.
हा, तिकडे स्वातीन केले होते, सगळ्यांना दिले तिनं. दिले आता तुम्हाला राहिलं एवढं जा घेऊन. बया, हे तुटत काय काय ना आता.
वीस.
हम्म, दोन रोप निघाले. मला वाटलं त्यालाच फुटवा फुटलेला आहे.
मा नशीब.
हा, तुमचं नशीबच.
पाहिजे पोरी काय करते का?
म्हातारपणाला खा फणस बसून तिथं झाडा माय बर
तुम्ही आता युट्यूबला आले आता.
हा हा
का बडके मामा, माय फणसा झाडाला पाणी घालायचं.
बरं, पाणी घालायचं काम आज सध्या नाही घालायची गरज, पण तरी घाली नाही तो.
<laughs>
अरे तसं कोण केलं तो?
मग
ती हुंडी अख्खी आत गेली पाहिजे.
गेले ते ना,
मग वर टेकड नाही आलं पाहिजे ना, खाली उकर थोडा अजून.
ते लईच हे झालं इथं.
तो काय होतं हे चुकत. हे जर खड्डे समजा थोडं पुढे घेतलं असतं, उद्या हे झाड खोडे समजा असं जर झालं तो काय म्हणा उद्या
इथं बांध येईन उद्या.
येईन का नाही?
मग मग तेच झालं ना मग.
असं होईन मग. मग
यातून घेतलेले होते मी झाडं.
मग ते बांध सरकत होतो.
मग बांध सारखं.
काय खांदी ती खुरखुर खुर पाहू
<laughs> कामाच्या माणसाशिवाय काम आहे कधी.
माझं
इथं शेजारच्या मामांनी आम्हाला झाड लावायला एक खड्डं खांदून दिलं आणि त्यांनी स्वतः ते झाड आता फणसाचं लावून दिलं इथं. तर छान असं गोल गोल खड्डं खांदलंय. तर अशा पद्धतीने हे खड्डं झाड लावायला खांदायचे. म्हणजे कसं होतं, मुळ्या पण सगळीकडं पांगतात मस्त आणि त्याला स्पेस पण सापडतो झाडाला वाढायला. तर अशा पद्धतीने हे झाड लावून दिलं आणि मी त्यांना पण एक रोप दिलं, कारण त्याच्यात आहे ना दोन रोपं निघाले. तर ते म्हणतच होते मला पण एक रोप आणायचं होतं, तर मग त्यांना पण एक रोप देऊन टाकलं आणि त्यांनी पण त्यांच्या दारात लावलं. तर मस्त असं आज आम्ही ह्या फणसाचं वृक्षारोपण केलेलं आहे. भडके मामाच्या हातानेच वृक्षारोपण आहे आज फणसाचं.
पाण्यात
पाणी आणू का?
मग चुकत चुकत म्हणजे हरू बाबा आळ बी झालं की नाही?
हम्म.
मग जुडीत मी आलो पाय मग असं केलं असं का इथं टाकायचं कडे खंगळं नाही पाहिजे.
हम्म. हा आळी येते.
उन्नी
दोन्ही फणस संगच मोठे झाले पाहिजे.
शेंड आहे
हा शेंडा आहे त्याला ना मग. मला वाटलं यालाच फुटलेलं आहे. धरा तुमची बाटली.
Thank you thank you.
पाय जा.
खरंच झाड
हा पाणी घाली जा याला. लय भारी सीताफळात झाड आलंय, पारिजात.
पारिजातक तर लय छान आहे बाई, तेजदार.
हा भडके मामाला एक रोप देऊन टाकलं आता फणसाचं. ठीक आहे, भडके मामा लावते तिकडं <laughs> बांधावर. हे आपली कपाशी भारी दिसती ना,
मस्त एकदम.
पर्यंत मस्त. चला आता विहिरीचं काम आपलं झालंय. आता किती पाणी येतंय विहिरीत कितीक नाही बघू आता. आणि कपाशी इतकी भारी आली, रोग नाही काय नाही काय नाही. आपले आंबे बघू ना कसे काय झाले.
लय आंबे.
नाही नाही लय भारी रोपलेत, मस्त रोपलंय.
काय रोपले तर
हे का फुटले बर का त्याला वर शेंडे है ना, शेंडे फुटले सगळे रोपलेत आहे का. हे का गवत झालंय बांधाला, मस्त रोपले ग सगळे. हे फणसाचं पण रोपून जाईन आता. आपली कपाशी छानपैकी. विहिरीच्या कामावाले लोक आता ना वाटतं काम आता नाही येणार ते. हा काम झालंय वाटतं. क्रेन आणि ते ठेवलं इथं, पण काम झालेलं आहे त्यांचं. एवढं डबर काढलं ना परत. हा
पाणी लय मस्त आहे.
हा
आडवी होल मारायची ना,
हम्म
पण आत्ताच नाही ना, थोडं थांबून मार.
भरपूर पाणी आलंय विहिरीत, मस्त मस्त पाणी आलंय ना. काय पाणी विहिरीतलं मस्त पाणी आलंय, टिपकायला लागलंय आता. तरी पाऊस असा खास नाही. शेवग्या शेंगा आहे पण लय बारीक आहेत, छोटे छोटे आता. हा छान मस्त कपाशी डोलती वाऱ्यावर, चांगले पाते लागलेत. इथे एक आपण आंब्यात झाड लावलं होतं ना, हे पण हा होय मस्त रोपलं हे बी.
दोन आहे तिकडं
हे आता असेच रोपायला पाहिजे. ते तिकडची कपाशी लई मोठी मोठी झाली बरं का.
खताचं.
हा इकडच्या याच्यात जरा थोडी कमी आहे.
कारले आणि गवारीच्या शेंगा आणि ते
गवारची शेंगा उगवलेलं दिसत नाही. इथे एक आंब्यात झाडी, गवारीची शेंगा आहे ना ते उगवलेलंच नाही दिसत अगं ज्योती. कारल्याची वेल बघू बरं.
लय दिवसाचं आहे ते बी.
हम्म कारल्याची वेल फवाऱ्याने गेलं का काय काय माहिती. कारल्याची वेल तर लईच हे तर जागेवरच आहेत अजून. अरे देवा
हा, छोट्याले छोट्याले उगले तर
भारी आलेत पण ते झालं चाला ना का म्हणून असे
त्याच्यावर आता ते व्हायरस एक.
काहीतरी पडलाय त्याच्यावर, व्हायर व्हायरस पडलाय. हे बघ सगळे रोप येतं पण मग ते हे नाही. थंबनेल
लावले आंबट टाका, आंबट आंबट लिंबू पिळा नाही तर चिंच, तर मग नाही म्हणा.
लावले. हा लिंबू नाही का चिंच?
मी नव्हतं टाकलं अहो, म्हणूनच मग माझ्या घशात चालू होतं.
हं? नाही ती ना गावरान आळू होती ना आमची, त्याच्या नाजूक पान राहते.
घशात जळजळ झाली होती लई ज्योतीच्या.
मी म्हणलं ही हायब्रिड दिसते.
आमच्या शेवग्या शेंगा राहत असे, पण आता काहीच नाही.
हम्म.
त्याच्यामुळे
नाही शेंगा राहत्या.
असते मस्त.
हा.
अगं ती कारवड बघ प्यायला लागली, तिला शिकते दूध.
इथंच आता दोन दोन पानाच्या वड्या वाट्या.
पिते ती, तिचा दूधच नाही काढून ती काढतच हा ती पिते ती.
शेजारीच आहे तिच्या बांधलेली.
ये जशी गाय येली तशी ती गाय का म्हणजे ती वासरू पिऊन घेत, दूध काढायची गरजच नाही. ती चांगली होईल ना बिचारी.
हा
हा, घरात घरी वापरतच नाही ना दूध त्याचं.
हा नाही काढतच नाही दूध तिची.
फिरत फिरत इकडं आलो ज्योती <laughs> ज्योतीच्या माहेरी पण आलो इकडं फिरत फिरत आम्ही.
हा
तसंच ज्योतीला भेटायचं होतं आजीला, आजीला भेटली
हा, भेटले ना.
तुझ्या माहेरी
माझ्या माहेरी पण,
ज्योती, ज्योतीची आजी आहे आणि हिची चुलती आहे, ही माझी लेक आहे.
माझ्या माहेरी पण आले आणि दोघी भेटलो.
आणि मग ज्योतीच्या माहेरी आली आणि तिच्या बी माहेरी आली, दोघीच्या माहेरी आली.
हा हे काय आता आता घासाची भाजी घेतो इथंच, आहे का नाही? सगळीकडेच घासाची भाजी, पण आता इथं घेतो आणि जातो आता घरी.
मग राहा मुक्कामी.
कमी काय आता पोरं गेले शाळेत, येते चार वाजता. स्वातीने घेतलं आता आऊच पान,
नाही घ्यायचे तुम्हाला?
तिने घेतले पाणी ज्ञान तुम्हाला बी
आम्हाला नको आता.
मला ते
तिच्या घशात एक दिवस लई जळजळ झाली,
मला रात्रभर झोप नाही आवडत.
बागातली
चमका निघालेला.
नाही सहन होणार तिला ते.
चला आता स्वाती पण आलेली आहे इकडं.
अगं बाई, हा कधी आणलाय?
आणि तुम्ही संग मग आहेत ना, तुम्ही बघितलं नाही का?
सेल्फी हा
हा नाही नाही हे ट्रायपॉड म्हणती ती.
हा असं का?
हा
घेतला काय म्हणलं नवीन व्हिडिओ
नाही
ट्रायपॉड वय.
काढायला.
दोन वर्ष झाले अहो त्याला.
आता तिला ते हाईच घेतलं काढून सगळं.
हा हा ठीक आहे.
बरं झालं. मला बऱ्याच वेळेस विचारायचं आहे, पिशवीत काय आणलंय तुम्ही, काय आणलंय?
दिवसभर अक्का एकटीच असती,
मग काय करावं आता, राखण लागत
हा
सगळी वस्ती सांभाळती, राखण करती है ना.
आहे इथं, मग थांबावं लागत इथं. म्हणजे आपण थांबलं म्हणजे मग ते सगळे पांगात
पोरं शाळेत जाते, सगळे शेतात जातेत कामाला.
हा
तरी
अशा आमच्या निब्बर कडक म्हातारे आहेत आमच्या अजून या.
शेतात जाते, कोणी कोणीकडे जाते. आता तर दिलंय देवाने अजून.
काय आणलं ते त्याला
हा, ते गळ्यातच नाही.
चला आता घासाची भाजी घेऊन जाऊ का?
घरात असलं तर सगळं उचललं मी, पण ते लावलं लावलं नाही म्हणलं आता
तोवर बसायचं
ही चांगली आहे का भाजी?
पुढं कवळी असं नाव.
तिकडे चला पुढं.
आमच्या घासावानी कवच बाय याच्यात. मी म्हणलं आमच्या त्याच्यात
निवांत नाही ना कापताय घास आता पहिला घास कापायला आल्या.
पावसाचं नाही हे होत ना.
हम्म चांगली चांगली घ्या बघून आता कापून.
कापून घ्यायची ना.
कशी पण कापून नाही तर खुडून.
काय घेतली केली.
झाले बाई यांच्या मायलेकीच काम आता. भाजी झाली, मिरच्या झाल्या. हा.
<laughs> मिरच्याला काय मिरच्या आल्यात ह्या मस्त. आषाढातल्या मिरच्या येतात. बघू ज्योती भाजी तेवढी हे होईन का? हां, एवढी भाजी घेतली ज्योती घासाची.
थोडीशीच झाली आहे ना, मला असं वाटतंय.
बस झाली, लई नको खायला, पोट दुखत. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.